मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गणेशाय नमः. सुग्रीव अंगद जांबवंत नळ निळादी वानर समस्त, तुझे नियामी राम भक्त श्रीराम सेवित सर्वदा.
सर्वदा आत्मरूप गणेशु केली स्मरण होय सकळ विध्यांचे अधिकर. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता गौरीपुत्र गणपती, कौशल्यापुत्र रघुनंदन, ग्रंथकर्ते नाथबाबा तसेच गावबा महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत तुम्हा श्रोते सज्जन मायबापाच्या चरणी नमन करून सेवेला सुरुवात. शक्ती प्रसंगातील अध्याय दुसरा आणि दुसऱ्या अध्यायातील सेवा चालू आहे. मारुतीरायाचे इनवणी करू लागले आणि वानर असणार महाराज त्या ठिकाणी मारुतीरायाचं कौतुक करू लागले. बाबा तुमच्यामुळं असणार आम्हाला भगवान परमात्म्याचं दर्शन प्राप्त झालं, नाही भगवान परमात्म्याची भक्ती प्राप्त झाली. अशा प्रकारचं वर्णन कोण वानर करू लागले. कोण कोण आहे का?
तुझे नियमा श्रीराम भेटी, तुझे नियमा श्रीरामी गोष्टी, तुझे निराम देखील दृष्टी, धन्य श्रेष्ठी तुझे नियमी.
हा तुझे नाही तर आम्ही कुठं असणार महाराज त्या ठिकाणी पडत होतो. आमचं सुद्धा तुम्हाला माहित नाही असणार, आमचं आम्हाला सुद्धा. पण तुझ्यामुळे असणार आम्हाला भगवंताची प्राप्ती झाली, तुझ्यामुळे आम्हाला श्रीरामचंद्र प्रभूची भेट झाली. अरे हनुमंता, तुझ्यामुळे असणार आम्हाला श्रीरामचंद्र प्रभूचं नामस्मरण घडलं. अशा प्रकारचं महाराज कोण वानर बोलू लागले. बोला
तुझे नी वानर वनचर झाले श्रीराम सेवेचे किंकर, तुझे नी भव समुद्र दुस्तर झाला समग्र कोरडा.
बरं बरं कोरडा या भवसमुद्रातून असणार महाराज त्या ठिकाणी तुझ्यामुळं वाटचाल झाली का? आम्हाला कुठल्या प्रकारची चिंताच राही नाही महाराज त्या ठिकाणी. भवसागर तरता काय करीत असा चिंता, ठीक आहे नाही? कशामुळं? हे तुझ्यामुळं असणार महाराज त्या ठिकाणी. नाही तर आम्ही पाला खाणारे रानात राहणारे वानर, पण तुझ्यामुळं असणार भक्तिपंथामध्ये आम्ही आरूढ झालो. अशा प्रकारचं वानर बोलू लागलेले ना.
जन्म मरणाच्या वरती बुडत होतो मारुती, ते तुला लावणी श्रीराम भक्ती वानर पंक्ती उद्धरिल्या.
बरं वा उद्धरिल्या. अशा प्रकारचं महाराज जन्म मरणाच्या असणाऱ्या आवर्तीमध्ये आम्ही बुडत होतो असणार. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. अशा प्रकारचं महाराज उपजे ते नाशे नासल ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभरमे गा पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी सैनम. ह्या अवस्थेतून असणारा मारुतीराया तू आम्हाला काय केलंस? बाहेर काढलंस आणि भगवान परमात्म्याच्या कशाला लावलंस? भक्तीला लावलंस. आणि ती भक्ती असणारी आम्हाला तुमच्यामुळं प्राप्त झाली. अशा प्रकारचं वानर कोणाचं मारुतीरायाचं कौतुक करू लागलेले आहेत.
हेची नवल सांगू किती तुवा उद्धरिली त्रिजगती, तुझे नि पापे उद्धरती पाप निर्मुक्ती तुझे नी.
बरं अहो सर्वसामान्याचं काय महाराज त्या ठिकाणी नवल आहे.
जड मूड असणारे महाराज त्या ठिकाणी पापी लोकांचा असणार तुझ्यामुळं उद्धार होतो. आणि खरंच महाराज त्या ठिकाणी निळामणे ती संगती तरणी आणि दीन उद्धारणे नवल कोण महाराज दिनाचा सुद्धा असणारा उद्धार अशा महात्म्यांच्या सानिध्यामध्ये आल्याच्या नंतर होतो. असं कोण वानर मारुती रायाला बोलू लागलेले इथं.
वानर मांदी समवेत पीडिता उपवासी समस्त स्वनी नोनी निव विवरात केले तृप्त फळे जळे.
बरं फळे जळे नव्हे नव्हे महाराज त्या ठिकाणी प्रामार्थिकच सुखाची प्राप्ती नव्हे तर प्रापंचिक सुखाची सुद्धा असणार मारुतराया तुझ्यामुळे आम्हाला प्राप्ती झाली. त्या हेमावतीच्या असणाऱ्या इवऱ्यामध्ये असणार महाराज त्या ठिकाणी आम्ही फळा वाचून असणार, पाण्या वाचून असणार त्रस्त झालेले होतो, पण त्या ठिकाणी सुद्धा तू आमचं संरक्षण केलंस, आम्हाला फळ मूळ असणार समज काही आणून दिलंस आणि आम्हाला तृप्त केलंस. अशा प्रकारचं महाराज त्या भक्तिरसानंही आम्ही तृप्त झालोत असणार. अशा प्रकारचं कोण मारुती रायाला वानर बोलू लागलेले तर
विवरे सहित हे मात्वा उतरली विरोत्तमा समुद्र तिरी प्लवंगमाय मरण धर्मा चुकविले.
बरं वानरांना त्या संकटातून बाहेर काढलं नाही. अहोरात्र त्या इवरामध्ये असणारी महाराज त्या ठिकाणी हेमवती होती आणि त्या हेमेचा सुद्धा असणारा उद्धार मारुती राया तुझ्यामुळे झाला. हेमवतीचा नव्हे तर त्या युवराचा सुद्धा उद्धार असणारा मारुती तुझ्यामुळे झाला. अशा प्रकारचं वानर असणार महाराज त्या ठिकाणी मारुती रायाचं कौतुक करू लागलेले. तर बोला
पांखी विनमासाचा गोळा संपाती उतरिला हियाळा शुद्धी लावणी त्या काळा समुद्र जळा क्रमिले.
बरोबर कर्मी येले आणि त्या युवरातून बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी प्रीत पक्षी असणार आहे संपाती नावाचा. कुठल्या प्रकारचा त्याला पंख नव्हते, काही नव्हतं, नव्हे नव्हे जणू काय मासाचाच गोळा आहे की काय, अशा पक्ष्यांचा सुद्धा तू उद्धार केलास आणि समुद्राचं क्रमण केलंस. असे कोण वानर बोलू लागले.
छायाग्रह राक्षसी तिने सगळा गिळलासी काळी उपटोणी वेगी दृढ राक्षसी मारिली.
बरोबर हा अशा प्रकारचं महाराज एक छायाग्राणी नावाची एक असणारी राक्षसीन होती, सावलीला धरायचं आणि आकर्षित करायचं अशी ती असणार, पण तिचा सुद्धा असणारा तू उद्धार केला आणि पुढे कर्म न केलंस. अशा प्रकारचं मारुतीला बोलू लागले. तर
सुरनर दानवाची माता न मारोणी गेलासी परता पाय देवोणी पर्वत माझा तो इथं स्वतः उद्धरिला.
बरं मीन नावाचा पर्वत असणारा त्याचा उद्धार केला. बऱ्याच असणार महाराज त्या ठिकाणी जिथं जिथं असणार महाराज जे जे अशा महात्म्यांच्या समोर येतात त्यांचा त्यांचा महात्मा असणारा काय करतो, उद्धार करतो. आणि असा उद्धार करीत करीत तू असणार लंकेकडे असणार गमन करत होतास अशी वानर बोलू लागलेली.
आती दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्र जावोनी अपर तीरा केले चरित्र ती ऐके.
ते ऐका महाराज त्या ठिकाणी एवढं मोठं असणार महाराज त्या ठिकाणी चरित्र करवणी उड्डाण केले. लंकेचे शोधन प्रथम सीता शोधे हनुमंत गेला, लंका धन करुणी आखिया मारिला, मारिला जंबूमाळी भवनिद्रा केला, आनंदाची गोडी घेऊन आला. अशा प्रकारचं असणार चरित्र लंकेमध्ये जाऊन त्या केलं ते ऐका म्हणू लागलेले.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधली मारुती करुणी रावण सभा पालती सीता निश्चिती शोधली.
बरं शोधियेली अशा प्रकारचं महाराज त्या ठिकाणी करोनी सभा पालती रावणाच्या सभेमध्ये जाऊन असणारा महाराज पराक्रम गाजवला. दुसऱ्याच्या देश घरी नव्हे दुसऱ्याच्या देशामध्ये जाऊन असणारा काय केला, पराक्रम गाजवला. असा असणारा महाराज त्या मारुतीराया तू आहेस. अशा प्रकारचं कोण वानर त्या ठिकाणी मारुतीराया बोलू लागले.
14,000 वनचर तुवा मारले एकसर झाडे झाडोनिया समग्र वन तपे विध्वंसिले.
बरं समजा महाराज त्या ठिकाणी जे बनकर होते असणार 14,000 असणार त्यांचा सुद्धा तू असणारा काटा काढला अशा प्रकारचं बोलू लागले.
जम्बो माळी प्रधान पुत्र तुवा मारिला कया कुमार इंद्रजिताचा करुणी क्षत्र रणी सत्वर गाजिला.
समजायचा असणारा महाराज त्या ठिकाणी लाडक पोरग असणार रावणाचं आखिया नावाचं, हो त्या आखिया नावाला सुद्धा मारलं, नाही नाही जम्बूमाळीला सुद्धा असणार मारलं. आणि त्या ठिकाणी इंद्रजित एवढा बल्लाढ्य असणारा ज्यानं इंद्रावर विजयी प्राप्त केला अशा इंद्राचा सुद्धा असणारा तुझ्या इंद्रजिताचा सुद्धा असणारा तू काय केला, पाधाडा काढला. अशा प्रकारचं वानर असणार केलेल्या कर्तृत्वाचं कौतुक मारुतीरायाचं करू लागलेलं इथं.
ते कोणी सम्मुख रावण त्वा करुणी पुच्छासन बिकट वाघ पाणी करुण हृदयी दशानन वंदिला.
हा बरं वंदीला अशा प्रकारचं महाराज त्या ठिकाणी रावणाचं सिंहासन असणार सुवर्णाचं होतं असणार उंच असणार, पण त्याच्याही लेवलचं असणार सिंहासन केलं, रावणाचा गर्व हरण केला म्हणून लागले. बोला.
आगी लावणी पुच्छासी जाळिले दुई मुखासी भस्म करुणी लंकेसी सीता शुद्धीसी आणिले.
हा आणि अशा प्रकारचं महाराज त्या ठिकाणी आगी लावून पुत्राची जाळी येली लंका आणि धन्य धन्य म्हणे तुका अशा प्रकारचं महाराज त्या ठिकाणी लंका जाळून टाकली असं सांगू लागलेली इथं.
एकल्या एके आपण अर्ध रात्री तुवा जाण अनोनी महापाषाण सेतु बंधन संपविले.
बरं संपविले अशा प्रकारचं महाराज त्या ठिकाणी एवढं मोठं कार्य असणार महाराज त्या ठिकाणी हो न होणार कार्य असणार मारुतराया अर्ध्या रात्रामध्ये असणार तू संपन्न केलंस. कोणचं सेतू बांधकामाचं असणार असं कोण वानर असणार त्या ठिकाणी बोलू लागले.
आती संकट ही निगम करुणा खांदी वाहून लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकले निवारविला.
हा बरं महाराज कोणालाच असणारा इंद्रजित नावाचा तो योद्धा आटोपणारा नव्हता असणारा. हो त्याला बरेच वरदान होते त्या इंद्रजिताला, पण त्या इंद्रजिताचा सुद्धा निपात झाला. कशामुळं? तुझ्यामुळं. लक्ष्मणाला खांद्यावर घेऊन तू असणारा नभाच्या पोटामध्ये गेलास आणि इंद्रजिताला प्रायजय नव्हे नव्हे मरणाला मुकावं लागलं अशा प्रकारे सांगू लागले.
मणीन धरवेती धरिता ती ती कर्मे केली हनुमंत भक्तोत्तमा कपिनाथा श्रीराम सुखार्था बंधू उठवी.
हा एवढं जे कार्य केलं असणार महाराज त्या ठिकाणी मारुतरायानं कोणाच्या? आपल्या लेकरा बाळाच्या सुखासाठी, आपल्या लेकरा बाळाच्या संपत्तीसाठी नाही महाराज. देवाची या चाडे आणि आळवावे देवा आणि ओस देह भावा पाडून या अशी अवस्था जेणे करून महाराज त्या ठिकाणी भगवंताला सुखाची प्राप्ती व्हावी, रामचंद्र प्रभूला सुख व्हावं या उद्देशानं एवढं दुर्धर कार्य न वर्णन होण्याचं कार्य असणार तुझ्या हातून मारुतराया घडलं अशा प्रकारचं बोलू लागले.
हे जावणी आपण उदयान येता भासवान वेगी देव औषधी ते आणून बंधू लक्ष्मण वाचवी.
हा बरं, एवढं जे कौतुक असणार चाललेलं आहे कशामुळे चाललंय? मारुतीरायाचं आतापासून जे कौतुक चालू लागलं ते कशामुळं? मारुतीरायाकडून कार्य पुढचं करून घ्यायचंय. कोणाकडून जरी एखादं काम करून घ्यायचं असेल तर त्याचं काय करावं लागतंय? अगोदर कौतुक करावं लागतंय आणि कौतुक केल्याच्या नंतर त्याला स्फुरण येतंय. आणि म्हणून असणार हो एवढे मोठाले काम केलेस असणार मारुतीराय, तुला आणखी एक काम करायचंय. कोणतं? हा, दिवस उदयाला याच्या अगोदर असणार तुला जाऊन औषधी घेऊन यायची आहे. अशा प्रकारचं सांगू लागले. मारुतीराय आतापर्यंत एक सुद्धा बोलले नाहीत. काय म्हणू लागले आहे का?
पूर्वी वीरे जामवंते तुझ लागी सांगितले होते, त्याची जावणी द्रोणाद्री ते दिव्य औषधे आणावे.
हा बरं, अगोदर सुद्धा असणारा असा प्रसंग आलेला आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तू औषधी आणलेली आहे आणि जामवंतानं तुला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तिथं जाऊन असणार तुला काय करायचंय? औषधी घेऊन यायच्यात. तर कोणता पर्वत? तो द्रोणागिरी नावाचा पर्वत आहे, तिथून औषधी घेऊन यायच्यात. बोला
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधीची थोर चोरी ऐक त्यांच्या नामाची कुदरी सविस्तरी सांगेना.
बरं, ऐक असणारा महाराज त्या ठिकाणी त्या पर्वताच्या दक्षिण भागाला असणार दिव्य औषधी, त्या पर्वताचा पराक्रम, त्या औषधाचा पराक्रम असणारा तुला सांगतो. अशा प्रकारचा ऐक म्हणू लागले.
शल्य विशल्य होती पूर्ण विशल्य करणी तीचा अभिधान अतियुक्तीने आपण वेगे शोधून आणावी.
हा बरं, शल्य विशल्य असणाऱ्या महाराज त्या ठिकाणी अनेक नाना प्रकारच्या वनस्पती त्या ठिकाणी आहेत. अशा प्रकारचं वैद्य बोलू लागलेले आहेत.
स्वयं घाय जाती बुधो नक्षते कानपती आपण अंगी लावून शके वन सुवर्ण जाण दिसना.
हा बरं, अशी एक वनस्पती आहे महाराज त्या ठिकाणी, तिचं नाव असणार कानपती, जी अंगावर जखम झालेली आहे त्या जखम तर बरी होतेच होते, पण तिचा वन सुद्धा असणारा शिल्लक राहत नाही, तिला कानपती असं म्हणतात. बोला.
पाणी शीतळ सुकुमार खूप न शकती चंद्रकर फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
बरं, काय तिथल्या फळांचं वर्णन, काय तिथल्या फुलांचं वर्णन आणि काय तिथल्या वनस्पतीचं वर्णन, इतकी नाजूक, इतक्या नाजूक, इतक्या नाजूक ही महाराज त्या ठिकाणी. आता चंद्राचे किरण किती शीतल आहे तो, ते सुद्धा असणार त्याला फुटून येते असणार महाराज, इतक्या नाजूक असणाऱ्या, एवढ्या मुलायम असणार, एवढं त्या कयाचं पर्वताचं वर्णन चाललेलं आहे.
वासवावया लक्ष्मण करावे सवेग गमन म्हणून धरिले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
बरं, करावे वाचवावया लक्ष्मण असणार आणि एगी करावे प्रयाण असणार. हो, अशा प्रकारचं सांगू लागली. म्हणून धरिले दोन्ही चरण अशा प्रकारचं महाराज त्या ठिकाणी.
यानंतरचं वाचक गोपाळ महाराज चौटावाले राहतील.
देव राम पंढरीनाथ भगवान की जय, सीताकांत जय जय राम भगवान की जय, सद्गुरु.
नाथ महाराज की जय. रामचंद्र भगवान की जय.